या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये, देशामध्ये आम्हाला आजही आक्रमकांच्या इतिहासाला वाचन करावं लागतं.
सगळ्यांना लावून
हा आक्रमकांचा इतिहास आमच्या छाताडावर लिहिलेला गेलेला आहे.
5 मिनिटात बोलणार आहेत का? ते उद्धव ठाकरे 5-5 मिनिटात बोलणार आहेत का विचारा.
त्याकरिता वेरूळ हे छत्रपती शिवाजी महाराजांचा घराणं आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे.
5 मिनिटात बोलणार आहेत का नाही कोण विचारा. त्यांना विचारा ते पण 5 मिनिटात बोलणार.
आणि या वेरूळच्या बाजूलाच खुलताबाद, ज्याला आम्ही रत्नपूर असं सर्व मागणी करून सर्व तिथला नागरिक रत्नपूर अशी मागणी करत या रत्नपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं.
नाही, बाकी काही नाही, बाकी काही नाही. मग ठाकरेंना घेता याच्यानंतर, तेही 5 मिनिटात बोलतात, म्हणजे तेवढं होऊन जातं. मग हे 5 मिनिटात बोलणार असेल तर लगेच घेता येतं.
कारण ज्या कारणाने आम्हाला आमच्या इतिहासाला, आमचा इतिहास पुसण्याचं खऱ्या अर्थानं जे षडयंत्र या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्याकरिता ज्या ज्या धनाजी जाधवांनी, ज्या संताजी घोरपडेंनी आणि ताराराणींनी एक इतिहास दिलेला आहे आणि या इतिहासाच्या भूमीतच खुलताबाद रत्नापूरमध्ये आम्हाला आक्रमकांचा इतिहास वाचावा लागतो. आम्ही तिथं प्रवेश केला तर आलमगीर, शहनशाह औरंगजेब असं पाटी वाचल्यानंतर ज्यावेळेस आमचं मन व्याकुळ होतं, ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे तिथं संभाजी महाराजांचं भव्य स्मारक व्हावं ही भूमिका घेऊन चालतो. कारण आमच्या मनावर, आमच्या येणाऱ्या युवकांच्या मनावर आदिलशाही, मोगलशाही आणि निजामशाही राहिलेले इंग्रज यांचाच इतिहास खऱ्या अर्थानं आम्हाला वाचायला मिळतो. पण आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दलच्या आणि औरंगजेबांना खऱ्या अर्थानं सळो पळो म्हणून गाडणाऱ्या संताजी घोरपडे, धनाजी जाधवांचा, तारा राणींचा इतिहास मिटवण्याचं काम चाललंय. त्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारकासाठी तरतूद, 100 कोटीची तरतूद खऱ्या अर्थानं व्हावं. कारण महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक नाहीये आणि ते स्मारक आमचं चेतना आणि प्रेरणास्तंभ राहील. येणाऱ्या युवकांचं चेतना आणि प्रेरणास्तंभक राहण्यासाठी ही तरतूद व्हावी, ही भूमिका या सभागृहापुढे ठेवतो.